रात्रीचा वेळ, अनगर गावात दिव्यांची लाईट्स लागले आहेत. लोक शांत आहेत, पण गावात हवा मात्र वेगळी आहे राजकारणाची. इकडे सत्ता आहे तर तिकडे अभिमान. कुणाचं वर्चस्व टिकणार, कुणाचं स्वप्न मोडणार आणि कुणाचं नाव राज्यभर चर्चेत येणार, हे सगळं एका साध्या गावात झालेल्या एका निवडणुकीमुळे. हो, ही गोष्ट आहे अनगर नगर पंचायतीची. कारण राजकारणात विरोधक नसले तर राजकारण कशासाठी, हा प्रश्न इथे विचारायलाही कोणाला वेळ मिळाला नाही, कारण इथे विरोधकच उभे राहू शकले नाहीत. नमस्कार, मी रवी, तुम्ही पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. Angar Solapur जिल्ह्यातील एक छोटं गाव, पण राजकारणाच्या नकाशावरच त्यांचं स्थान खूप मोठं, कारण इथे वर्षानुवर्ष एकच घराण्याचं वर्चस्व. राजन पाटील, शांत बोलणारा नेता, पण प्रभाव मात्र दगडातही पाणी काढणारा. त्यांच्या समर्थकांसाठी ते दादा, तर विरोधकांसाठी अडथळा. निवडणुकीच्या आधीपर्यंत गावात एकच नाव ऐकू येत होतं. या वेळेलाही अनगरमध्ये बिनविरोधी सत्ता आणि असा माहोल तयार झाला होता की कुणी उभं राहू नये, कुणी लढू नये आणि कुणी प्रश्न विचारू नये. पण म्हणतात ना, राजकारणात शांतता जितकी दिसते तितकी खोटी असते. या निवडणुकीत ती शांतता तुटली. एक नाव पुढे आलं, उज्ज्वला थिटे, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटांकडून उमेदवार. त्यांचा अर्ज दाखल होताच अनगरमध्ये वारा बदलला. लोक म्हणू लागले, आता काहीतरी मोठं होणार आहे, कारण वर्षानुवर्षे बिनविरोधी जिंकणाऱ्या मंडळींसाठी हे आव्हान मोठं होतं. अर्ज भरला गेला, पोलीस बंदोबस्त, कॅमेरे, राजकीय पोस्टर्स, जोरदार नारेबाजी. हे फक्त अर्ज होतं, पण त्याला युद्धाची सुरुवात मानली गेली. पण अर्ज छाननीत गेला आणि इथून सुरू झाली खरी ट्विस्ट. छाननी करणाऱ्या अधिकाऱ्यांनी काही मुद्दे काढले. सूचकाची सही नाही, मतदार क्रमांक चुकीचा, प्रभाग डेटा मिसमॅच, पुरावा कागदपत्रांचा अभाव, एका मागोमाग एक त्रुटी. आणि मग निर्णय झाला, उज्ज्वला थिटे यांचा अर्ज बाद. गावात काही क्षण शांतता पसरली आणि मग कायमचा गदारोळ. अर्ज बाद होताच नागरिक नव्हे पण कार्यकर्ते शिव्या शापांसारखे स्फोट होत आनंद व्यक्त करत होते. ढोल, ताशे, गुलाल. तो फक्त विजय नव्हता, तो होता प्रेझेंटेशन. इथे विरोधक टिकत नाहीत. या जल्लोषात एक आवाज अचानक जोरात ओरडला. कॅमेरा चालू होता. बाईकच्या मागे उभा असलेला तरुण, डोळ्यात विजयाचा वेडेपणा, हातात गुलाल. तो ओरडला, अजित पवार नाद करायचा तर कर, पण अनगतकरांचा नाद करू नकोस. त्या एका वाक्याने राज्यभर वाद सुरू झाला. क्लिप व्हायरल झाली. WhatsApp status, Facebook stories, Instagram reels, YouTube shorts, त्या वाक्याने आग पसरली. गावातील जल्लोष अचानक राज्यस्तरीय राजकीय भूकंपात बदलला.
त्या तरुणाचं नाव विक्रांत उर्फ बाळराजे पाटील, राजन पाटलांचे पुत्र. राष्ट्रवादी कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त केला. हे असं बोलतात काय? नेत्याला चॅलेंज, आम्ही याची किंमत चुकू. चर्चा, कट, मीटिंग्स, प्रतिक्रिया, सोशल मीडियावर लोक दोन गटात विभागले गेले. बाळराजे मस्त बोलला. हा अनुभव नसलेला मुलगा अति जोशात बोलला. राजकारणाचं तापमान वाढत गेलं. दुसऱ्या दिवशी सकाळी बातमी आली, राजन पाटील यांनी सार्वजनिक माफीनामा दिला. त्यांचा आवाज शांत, पण शब्दांमध्ये गंभीरता होती. माझ्या मुलाकडून जे बोललं गेलं ते राजकीय सभ्यता नव्हती. तो अजून अनुभव नसलेला आहे, त्याच्यामुळे कोणाला दुखवलं असल्यास आम्ही क्षमा मागतो. त्या माफीनाम्यानंतर बाळराजेही शांत दिसला. त्यानेही वक्तव्य मागे घेतलं. उज्ज्वला थिटे यांनी एक घोषणा केली, माझा अर्ज हेतुपुरस्सर बाद केला गेला आहे, आम्ही कोर्टात जाऊ. ही गोष्ट निवडणुका पलीकडे गेली. आता प्रश्न फक्त विजयाचा नव्हता, प्रश्न होता लोकशाही जिंकल्याचं की दबाव की स्ट्रॅटेजी. 17पैकी 17 जागा भाजपने बिनविरोधी जिंकल्या आणि नगराध्यक्षपदी निवड झाली प्राजक्ता पाटील. होय, राजन पाटलांची सून. राज्यभर एकच चर्चा, ही निवडणूक होती की सेट केलेलं प्रकरण? अनगरमधील ही निवडणूक महाराष्ट्राच्या राजकारणातील एक उदाहरण ठरलं आहे. निवडणूक जिंकण्यासाठी विरोधक हवे असतात, पण इथे विरोधच उभा राहू शकला नाही. लोकशाहीत मत महत्वाचं आहे, पण इथे मतदानच झालं नाही. आवाज उठवणारा नेता हवा, पण इथे आवाज उठायच्या आधीच शांत झाला. आणि शेवटी खरी जिंकणारी कोण? लोकशाही की सत्ता की भीती किंवा सगळ्यांचं वरचं नाम, वर्चस्व आणि राजकीय कॉकटेल? उत्तर अद्याप कोणालाच माहीत नाही. पण एक गोष्ट नक्की, या निवडणुकीने दाखवून दिलं की राजकारणात निवडणुका जिंकल्या जात नाहीत, त्या बनवल्या जातात. सावधान, ही कथा अजून संपली नाही. अनगरमध्ये निवडणूक झाली आहे, पण परिणाम अजूनही राजकारणाला हलवत आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.